खेड तालुक्यातील दस्तुरी येथील अतिक्रमण न हटवल्याने साखरोळी येथील सत्तर वर्षीय मोहम्मद हुसेन परकार यांनी आतापर्यंत तीन वेळेस उपोषण केलं. दरवेळेस दिलेलं आश्वासन प्रशासनाकडून न पाळल्याने त्यांनी आता पुन्हा उपोषण सुरू केलं. पहिल्यांदा एकोणतीस फेब्रुवारी, मग सोळा मार्च आणि नंतर सहा जून रोजी आपलं उपोषण त्यांनी सुरू केलं. सहा जून रोजी सुरू केलेलं उपोषण तब्बल तीन दिवसांनंतर म्हणजे शनिवारी आठ जून रोजी संध्याकाळी उपोषण स्थगित करण्यात आलं. अकरा जूनपर्यंत अतिक्रमण काढू असं आश्वासन संबंधित विभागाने दिल्यानंतर हे उपोषण तुर्तास स्थगित करण्यात आलं. मात्र पुन्हा एकदा आश्वासनाची पूर्तता न केल्याचं दीपवाहिनीजवळ बोलताना अब्दुल परकार यांनी म्हटलंय. त्यामुळे आपण पुन्हा एकदा उपोषण सुरू करणार असल्याची माहिती मोहम्मद हुसेन अब्दुल परकार यांनी दिली आहे.
भाई, आज मंगळवार आहे. तुम्ही गेले तीन तीन वेळेस सलग तुम्ही उपोषण केलेलं आहात तुमच्या दस्तूर येथील जागेतील अतिक्रमण हटवण्यासाठी. तर आज मंगळवारी तुमचं अतिक्रमण हटवतं असं प्रशासनानं तुम्हाला आश्वासन दिलं होतं, त्यानुसार काय अतिक्रमण काढण्यात आलेलं आहे का?
मी सहा तारखेला उपोषणाला बसलो होतो. आठ तारखेला संध्याकाळी तहसीलदार साहेब, एस पी साहेब, घोष खतीब, कमर मुकादम, आशा जठाल बांधकाम खात्याचे आणि निलेश पावसे हे माझ्याकडे आले आणि रिक्वेस्ट केली की उपोषण स्थगित करा, आम्ही मंगळवारपर्यंत तुमचं उप अतिक्रमण काढून देऊ. मला आश्वासन पोली पी आय साहेब आणि तहसीलदारनी आणि घोष खतीबांनी यांनी दिले की आम्ही काढून घेतो, तुम्ही काही काळजी करू नका, आमची मान ठेवून तुम्ही उपोषण स्थगित करा. मी त्या त्यांच्या मान ठेवून स्थगित करा म्हणून त्याची मी बात मानून माझं उपोषण स्थगित केलं होतं. परंतु आज काही त्यांनी तहसीलदार जाग्यावर नव्हते, उशिरा गेले, पण काही कारवाई केलेली नाही. जर त्यांनी काही कारवाई केली नाही, पण मी उद्या उपोषणाला परत बसणार होतो, पण माझे आज बी पी जास्त आहे, शुगर कमी झालेली आहे, मी आत्ता चेक करून आलो, त्याच्यामुळे मी उद्याचं उपोषण करणार होतो. ते उद्याचं उपोषण मी न करता माझा रिपोर्ट चांगला आल्यावर लगेच मी उपोषणचं उपोषणाला ब परत बसणार आहे. कारण मला चौथ्यांदा उपोषण करायची वेळ आलेली आहे, जर या प्रशासनाने आज आत्तापर्यंत काही कारवाई केली नाही तर.
भाई, खरं तर तुम्ही आता पुन्हा उपोषणाला बसणार म्हणता, पण प- ह्यावेळेस तुम्ही उपोषणाला कोणता मुद्दा घेऊन बसणार आहात आणि काय तुमची प्रमुख मागणी असेल आणि कशा प्रकारे तुमचं उपोषण असेल?
मी या वेळेला उपोषणाला बसणार आहे. माझ्या अतिक्रमण बांधकाम माझ्या जमिनीत केलेलं, मम्मीच्या बाहेर केलेले आहे, ते जोपर्यंत काढले नाही आणि संबंधित कर्मचा संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई झाली नाही तोपर्यंत मी अजिबात आता काही झालं तरी मी उपोषण, जरी माझं काही झालं तरी मी उपोषण तो स्थगित करणार नाही की जोपर्यंत काही त्यांच्यावर कारवाई झाली नाही तोपर्यंत. जरी मला काही झालं जरी म कारण मला बरेच आजार आहेत. आत्ताच्या उपोषणाला पण माझी शुगर कमी झाली होती, बी पी वाढलेलं होतं. डॉक्टर हॉस्पिटलला याला बोलत होते, मी काही गेलो नव्हतो. परंतु जरी डॉक्टरनी हे जाणार नाहीच, जर काय मला झालं तर त्याला संबंधित अधिकारी जबाबदार राहतील आणि जोपर्यंत जोपर्यंत अधिकाऱ्यावर मर्डर केसची कारवाई झाली नाही तोपर्यंत माझा अंतिम संस्कार करू नये, हा मी तुम्हाला तुमच्या न्यूजवरून सांगत आहे.